आज आपण अतिशय कमी तेलकट मक्याचे आप्पे म्हणजेच कॉर्न आप्पे बनवणार आहोत. हे आप्पे खायला पण तितकेच खुसखुशीत आणि रुचकर लागतात. तर नेहमी नेहमी तोच तोच नाश्ता करून कंटाळा आला असेल तर हे आप्पे नक्कीच ट्राय करू शकता. नमस्कार, Bhagyashri Cooking चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण recipe ला सुरुवात करूयात. तर इथे मी एक मक्याचं कणीस सोलून घेतलेलं आहे. अगदी फ्रेश आहे, म्हणजे तुम्हाला हे मार्केटमध्ये किंवा बाजारामध्ये सहजरित्या मिळून जाईल. तर व्यवस्थित असं मी याला सोलून धुवून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला मिक्सरमध्ये चांगलं फिरवून घ्यायचं आहे. खूप जास्त आपल्याला बारीक फिरवायचं नाही आहे, जाडसरच ठेवायचं आहे. तुम्हाला जर मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं नसेल तर तुम्ही पूर्ण दाणे पण टाकू शकता, पण फिरवल्यामुळे आणखीनच आपल्या आप्प्यांना चव छान लागते. इथे तुम्ही पाहू शकतात मी व्यवस्थित असं हे फिरवून घेतलेलं आहे. खूप जास्त बारीक केलेलं नाही आहे, थोडंसं जाडसर ठेवलेलं आहे. आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर एक मोठं भांडं घेतले, त्यामध्ये सर्व हे मिश्रण काढून घेते. आता आपण पुढचे जिन्नस टाकून घेऊया. तर इथे मी 1 चमचा चिली फ्लेक्स टाकलेला आहे. हे ऑप्शनल आहे, याऐवजी तुम्ही लाल तिखट पण टाकू शकता. त्यानंतर अर्धा चमचा धना पावडर टाकलेली आहे, अर्धा चमचा चाट मसाला टाकलेला आहे. त्यानंतर 5 ते 6 कढीपत्त्याची पानं कट करून टाकलेली आहेत आणि त्यानंतर भरपूर अशी फ्रेश कट केलेली कोथिंबीर टाकलेली आहे. आपले आप्पे मस्त असे तिखट व्हावे यासाठी इथे मी हिरवी मिरची, लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकलेली आहे. त्यानंतर आपल्या आप्प्यांची चव खमंग लागावी यासाठी इथे मी 2 मोठे चमचे पांढरे तीळ टाकलेले आहेत. त्यानंतर थोडेसे हिंग टाकलेले आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आपले आप्पे मस्त असे खुसखुशीत व्हावे यासाठी इथे मी या चमच्याने 1 चमचा बेसन पीठ आणि 1 चमचा तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. हे ऑप्शनल आहे, याऐवजी तुम्ही फक्त बेसन पिठाचा पण वापर करू शकता. आणि त्यानंतर इथे मी 2 चमचे बारीक रवा टाकलेला आहे. आता आपण सर्व जिन्नस व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. 1 मिनटं चांगलं हे मिक्स करून घेतलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता मस्त असं मिक्स झालं आहे. यामध्ये मी 1 चमचा दही टाकलेला आहे. दही पण आपल्याला चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपले मिश्रण मस्त असं मिक्स झालेलं आहे. आता आपण भिजण्यासाठी हे 10 मिनिट ठेवून देऊयात. या 10 मिनिटामध्ये रवा आपला मस्त असा फुगला जाईल. इथे तुम्ही पाहू शकता मस्त रवा फुगलेला आहे. एकदा आपण हा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात.
आपले आप्पे छान असे फुगावे यासाठी इथे मी पाव चमचा खाण्याचा सोडा टाकलेला आहे आणि अगदी 1 चमचाभर मी पाणी टाकलेलं आहे. हे पूर्ण मिश्रण मिक्स करताना मी फक्त 1 चमचा पाण्याचा वापर केलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपलं मिश्रण अगदी रेडी आहे. आता आपण आप्पे बनवायला सुरुवात करूयात. मी आप्पे पात्र आधीच गरम करायला ठेवलेलं होतं, मस्त असं गरम झालेलं आहे. आता याला आपण व्यवस्थित असं तेल लावून घेऊयात. तर सर्व आप्पे पात्राला छान असं तेल लावून घ्यायचं, त्यामुळे आपले आप्पे खाली चिकटत नाहीत. आणि आपण हे जे मिश्रण बनवलेलं होतं ते सर्व टाकून घेऊयात. नेहमी आप्पे बनवताना आप्प्याचं जे मिश्रण आहे ते साईडने पहिल्यांदा टाकून घ्यायचं आणि नंतर मध्ये टाकायचं. मध्ये भांडं जास्त गरम झालेलं असतं, त्यामुळे आपले आप्पे करपू शकतात. तर इथे मी मस्त असं सर्व मिश्रण टाकून घेतलेलं आहे. आता यावरून मी थोडं थोडं तेल टाकून घेते, त्यामुळे खरपूस असे आपले आप्पे भाजले जातील. मी सर्व आप्प्यांच्या साईडनी तेल टाकून घेतलेलं आहे. आपण अगदी कमी तेलाचा वापर करत आहोत. इथे मी 10 मिनिट झाकण ठेवून देते. 10 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता अगदी वरची साईड कोरडी व्हायला लागलेली आहे. आता आपण आप्पे दुसऱ्या साईडनी भाजून घेऊया. तर मी मस्त असे पलटून घेते. तुम्ही पाहू शकता काय मस्त असा कलर आलेला आहे. आणि मी दुसऱ्या साईडनी पण थोडंसं तेल टाकून घेते, त्यामुळे खालची साईड पण खरपूस अशी भाजली जाईल. आता आपण पुन्हा यावरती झाकण ठेवून दुसरी साईड पण खरपूस अशी भाजून घेऊयात. 10 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असे खरपूस आपले आप्पे झालेले आहेत. मी दोन्ही साईडनी व्यवस्थित याला अलटून पलटून भाजून घेते, म्हणजे कुठली साईड थोडीफार कच्ची असेल तर तुम्ही त्याला खरपूस असा कलर येऊपर्यंत भाजू शकता. तर मस्त आपले आप्पे इथे तयार आहेत. आता गॅस बंद करून इथे मी सर्व आप्पे काढून घेते. कोणत्याही प्रकारचे आप्पे तुम्ही या पद्धतीने बनवले तर अगदी खरपूस असे भाजतात आणि परफेक्ट असे निघून येतात. पावसाळ्याच्या दिवसामध्ये ही झटपट बनणारी recipe तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. हे गरमागरम आप्पे तुम्ही चटणीसोबत एन्जॉय करू शकता. तर तुम्हाला ही झटपट बनणारी recipe कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर साईडला असलेले बेल आयकॉन पण क्लिक करा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा. धन्यवाद.